नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
अकोल्यात ऑपरेशन प्रहार अंतर्गत बार्शी टाकळी पोलिसांनी अवैध गावठी दारू हातभट्टीच्या गुठ्ठ्यावर रेड टाकून एकूण 3900 रुपयांचा मुद्देमाल केला नाश. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. नांदेड येथे दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी श्री इम्रान शेख पोलीस अंमलदार यांनी जबरी चोरीचे 14 गुन्हे उघड केल्याबद्दल पोलीस अधीक्षक साहेबाच्या हस्ते उत्कृष्ट कामगिरीबद्दल बेस्ट डिटेक्शन प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. विनापरवाना बेकायदा रिव्हॉल्व्हरसह विक्रमनगर येथून 3 जण सद्दाम गुंडवाडे, प्रथमेश पाटील आणि संजय पाटील यांना 1,20,550 रुपये किमतीचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी घेतले ताब्यात. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. कोल्हापूर येथील राधानगरी पोलिसांनी भारतीय न्याय संहिता कलम 309(4) प्रमाणे दाखल गुन्ह्यातील आरोपीकडून चोरीस गेलेला 100% मुद्देमाल केला हस्तगत. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पालघर गुन्हे शाखा सांगली यांनी सांगली, कोल्हापूर जिल्हा आणि कर्नाटक राज्यात चोरी करणाऱ्या आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून 47,20,000 रुपयांचा 12 मोटारसायकली जप्त केल्या आहेत. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पालघर पोलीस दलात मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल, गुन्हे तपासात येणार गतिमानता. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. बार्शी आगळगाव रोडवर पोलिसांची मोठी कारवाई, 125 ते 150 किलो गांजाची गाडी जप्त. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. मुंबईतील अंधेरी पश्चिम येथील DN नगर पोलीस अधिकारी वसाहतीत रविवार दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 2 वाजता स्लॅब कोसळल्याची धक्कादायक घटना घडली. या दुर्घटनेत 3 लहान मुले जखमी झाली आहेत. या पोलीस अधिकारी वसाहतीत राहणाऱ्या कुटुंबामध्ये भीतीचे वातावरण पसरलंय. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. खाकी वर्दीतील देवदूत धावले, गर्भवतीची पुरातून सुखरूप सुटका. कोल्हापूर कोलिक येथील घटना, आपत्ती व्यवस्थापन आणि पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. आपले लातूर सुरक्षित लातूर या उपक्रमांतर्गत गणेश मंडळांनी CCTV लावण्याचे लातूर पोलिसांचे नागरिकांना आव्हान. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Surakshapolicetimes. नमस्कार.